नमस्कार, मी पूजा, Mumbai Tak तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण थोड्या वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. अर्थातच वेदरबद्दल व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण दिल्लीमध्ये सकाळी वेदर बिघडलं, तिथे भूकंपाचे धक्के जाणवले आणि त्यामुळे प्रश्न उपस्थित झाला की हा भूकंप नेमका का होतो, तो दिल्लीमध्येच का होतो, दिल्लीमध्येच भूकंपाचे हादरे इतक्या मोठ्या प्रमाणात का जाणवतात, महाराष्ट्रामध्ये भूकंपाचा धोका जाणवू शकतो का? या भूकंपाबद्दलच जे काही प्रश्न तुम्हाला पडले असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आणि त्यानंतर महाराष्ट्रातलं वेदर पुढच्या 4 ते 5 दिवसांसाठी कसं असणार आहे हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिले जर तुम्ही बघितलं तर हे ट्विट सकाळी करण्यात आलं होतं आणि त्यानंतर दिल्लीमध्ये असलेल्या भूकंपाची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. दिल्लीमध्ये भूकंपाचे हादरे जाणवले, तिथली जी जमीन आहे ती हालायला लागली आणि मोठ्या प्रमाणात जी आहे ती परिस्थिती दिल्लीमधली नंतर नियंत्रणात आली, पण भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं होतं आणि त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यामुळे आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत की हा भूकंप नेमका का होतो. आता सोप्या शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे ग्राफिक्स इथे तुम्ही पाहू शकता. आपल्या पृथ्वीला 4 आवरणं असतात, 4 लेयर्स असतात. या 4 लेयर्स मी तुम्हाला इथे दाखवलेल्या आहेत. आता याच्यामध्ये हा जो वरचा भाग आहे हा आहे क्रस्ट. इकडे जर तुम्ही बघितलं असेल वरचा भाग आहे क्रस्ट. आता क्रस्ट म्हणजेच काय, भूकवच, जिथे आपण राहतो. त्याच्या खाली आणखीन एक लेअर असते ज्याला म्हणतात प्रावरण आणि या प्रावरणाच्या खाली सुद्धा आणखीन एक लेअर असते ज्याला म्हणतात आउटर कोर. आउटर कोरच्या खाली सुद्धा आणखीन एक लेअर असते त्याला म्हणतात इनर कोर. या 4 लेअर तुम्हाला समजल्याच असतील. पहिली लेअर जी आहे ती आहे भूकवच, त्याच्यानंतर असतं प्रावरण, नंतर असते आउटर कोर आणि इनर कोर. आता इकडे आपण राहतो, जो काही भूकंपाचा भाग आहे, भूकंप ज्याच्यामुळे होतो तो या 2 लेअरवर ते सगळं अवलंबून असतं. आता ते कसं होतं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. इकडे पुढे जर तुम्ही बघितलं तर इकडे तुम्हाला दिसेल हा जो आहे तो क्रस्ट आहे जिथे मी तुम्हाला सांगितलं आपण राहतो. ही थोडीशी दुसरी इमेज आहे आणि खाली जे आहे ते प्रावरण आहे. ज्या 2 लेअर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवल्या होत्या त्या याच आहेत, फक्त थोडी त्यांची पोझिशन चेंज झालेली आहे. तर इकडे जर आपण बघितलं तर या खालच्या लेअरमधून जो काही ज्वालामुखी येतो, जी काही उष्णता येते, त्या उष्णतेमुळे वरच्या भागामध्ये जे आहे ते हालचाली सुरू होतात. आता जो क्रस्ट आहे, जो भूकवच आहे, तिथे एकूण 7 प्लेट्स असतात आणि या प्लेट्सला टेक्टोनिक प्लेट्स असं म्हणतात. पृथ्वीच्या वरच्या भागामध्ये पृथ्वीचं जे भूकवच आहे तिथे 7 प्लेट्स असतात, त्याला टेक्टोनिक प्लेट्स असं म्हणतात. आणि जेव्हा या प्रावरणामधून ज्वालामुखी येतो, उष्णता येते, त्या उष्णतेमुळे या वरच्या ज्या टेक्टोनिक प्लेट्स आहेत, या ज्या तुम्ही इथे पाहू शकता त्या टेक्टोनिक प्लेट्स आहेत, त्या त्यांच्यामध्ये हालचाली व्हायला लागतात आणि या हालचाली जेव्हा सुरू होतात त्यावेळेला त्या ज्या प्लेट्स आहेत त्या एकमेकांना त्यांची टक्कर होते, त्यांच्यामध्ये फ्रिक्शन होतं. पुढच्या ग्राफिक्समध्ये मी तुम्हाला सांगते की हे फ्रिक्शन कसं होतं. या इमेजमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या ज्या 2 प्लेट्स आहेत त्या जवळ आलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये ज्या हालचाली सुरू होत्या त्या हालचालींमुळे त्यांची टक्कर झालेली आहे आणि त्यामुळेच जर तुम्ही इकडे बघितलं तर ते फॉल्ट लाईन तयार झालेली आहे. ही फॉल्ट लाईन जिथे तयार होते तिथेच भूकंपाचे धक्के जाणवतात, त्या परिसरामध्ये भूकंप होतो. आता इकडे तुम्ही बघू शकता जर आपण ओव्हरऑल सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जेव्हा दोन गाड्यांची एकमेकांना टक्कर होते, दोन गाड्यांचा जेव्हा ॲक्सिडेंट होतो तेव्हा काय होतं, कशी परिस्थिती तयार होते हे तुम्हाला माहितीच असेल. तसंच सोपं इथे आहे. या उष्णतेमुळे प्रावरणामध्ये जो ज्वालामुखी तयार होतोय त्याच्यातल्या उष्णतेमुळे या वरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या वरच्या प्लेट्समध्ये हालचाली होतात. त्या प्लेट्स जर एकमेकांना त्यांची टक्कर झाली तर तिथे एक फॉल्ट लाईन तयार होते आणि त्यामुळे भूकंपाचे धक्के जाणवतात. इतकं ते सोपं आहे. आणि आता हे दिल्लीमध्येच का तयार होतात, तर ज्या भागामध्ये ही फॉल्ट लाईन तयार होते जास्त करून ती जागा, ती प्लेस दिल्ली, नेपाळ, जपान या सगळ्या भागांमध्ये तयार होते आणि त्याच्यामुळे त्या भागांमध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवतात. आता पुढे जर आपण बघितलं तर काही गोष्टी आहेत भूकंपासंदर्भात, त्या तुम्हाला माहिती आहेत का हे सुद्धा आपण समजून घेऊयात. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर 1 ते 9 या रिश्टर स्केलमध्ये हा भूकंप जो आहे तो मोजला जातो. 6 आणि त्यापेक्षा जास्त रिश्टर स्केलचा भूकंप खतरनाक मानला जातो. आता 7 किंवा त्यापेक्षा जास्त रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप असेल तर 40 किलोमीटर आसपासच्या परिसरामध्ये कंपन जाणवतं. आता या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजून घेणं, त्या तुम्हाला माहीत असणं भूकंपाबद्दल गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे चिलीमध्ये आजवरच्या इतिहासातला सगळ्यात मोठा भूकंप झाला होता, जो की 9.5 मॅग्निट्यूड तीव्रतेचा होता. दुसरं म्हणजेच भूकंप हा काही सेकंदासाठी नाहीतर काही मिनिटांसाठी असतो. भूकंपाची तीव्रता ही काही सेकंदांसाठी नाहीतर काही मिनिटांसाठी असते. 1 ते 9च्या रिश्टर स्केल च्या आधारावर हा भूकंप जो आहे तो मोजला जातो. आता पुढे जर आपण बघितलं तर भूकंप आल्यानंतर काय काळजी घ्यावी, काय केलं पाहिजे हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे, हे सुद्धा गरजेचं आहे. जर भूकंप आला आहे आणि त्यावेळेला तुम्ही घरात आहात तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे तर घराच्या बाहेर तुम्हाला पडायचं आहे. जर तुम्ही घरात असाल तर फर्निचरला पकडून तुम्हाला राहायचं आहे. जर मोठी इमारत किंवा झाडाजवळ तुम्ही थांबले असाल तर कृपया थांबू नका, कारण तुम्हाला तिथं थांबायचं नाही आहे. लिफ्टचा वापर शक्यतो करू नका, पूल किंवा ब्रिजजवळ थांबू नका. एकूणच या काही गोष्टी होत्या त्या तुम्हाला करणं गरजेचं आहे. भूकंप दिल्लीमध्ये झाला, पण एकूणच हा भूकंप महाराष्ट्रात होऊ शकतो का, तर याच्या शक्यता फारच कमी आहे, कारण जे फॉल्ट लाईन आहे ती या भागामध्ये तयार होणं हे फारशी ती होत नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये भूकंपाचा धोका आपल्याला जास्त करून जाणवत नाही. आता या काही गोष्टी होत्या भूकंपाबद्दल. राहिला वेदरचा प्रश्न, तर 4 ते 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं जे वेदर आहे ते सारखंच असणार आहे, जे की आजच्या काही दिवसांमध्ये असतं, पण तापमान वाढणार आहे आणि पावसाची शक्यता जी आहे ती 20 तारखेनंतर हवामान विभागाने वर्तवलेली आहे. परंतु पुढच्या काही दिवसांमध्ये हे हवामान कशा प्रकारचं असणार आहे हे आम्ही तुम्हाला सांगतच राहू. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.